तुमच्या घरातील एखादी मुलगा किंवा मुलगी डॉक्टर होण्याचं स्वप्न बघत असेल तर 4 महिन्यापूर्वी NEETची परीक्षा झाली. या NEETच्या परीक्षेमध्ये देशात सगळ्यात मोठा घोटाळा झाला. यूपी, बिहार, गुजरात या राज्यामध्ये काठावर 12वीला पास झालेली मुलं डॉक्टरच्या NEETच्या परीक्षेमध्ये चांगल्या मार्काने पास केली गेली आणि आपल्या महाराष्ट्रातील 12वीला चांगल्या मार्काने पास झालेली मुलं NEETच्या परीक्षेमध्ये नापास केली गेली. हा केंद्र सरकारचा घोटाळा. तुमच्याच मुलांनी इंजिनियर, डॉक्टर व्हायचं का? आमच्या महाराष्ट्रातल्या मुलांना डॉक्टर होण्याचा अधिकार नाही का? तुमच्या घरातला एखादा मुलगा जर इंजिनियर झाला असेल तर उद्या इंजिनियर होऊन तो ज्या कंपन्यांमध्ये काम करणार होता त्या सगळ्या कंपन्या मोदी शहांनी गुजरातला नेल्या. वेदांता फॉक्सकॉन नेली, टाटाचा एअरबसचा प्रकल्प मिहानला होणार होता तो नेला, हिऱ्याचा व्यापार नेला, सिंधुदुर्गचा पाणबुडीचा प्रकल्प नेला, सगळं गुजरातला घेऊन गेले. तुमच्या घरातला एखादा मुलगा जर 10वी करून डिप्लोमा करणार असेल तर 1.5 वर्ष झाले डिप्लोमाला शिकवणारे जे शिक्षक आहेत त्यांना पगार हे सरकार देऊ शकलं नाही.